चला चला, मानाचे गणपती बघतोय ना आज आपण पुण्याचे.
कशाचे?
मानाचे गणपती.
बर.
तर मंडळी, लग्नानंतर पुण्यातला हा माझा पहिला गणेशोत्सव आणि I was super excited. आमचं 1.5 दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर आम्ही ठरवलं की पुण्यातले मानाचे गणपती बघूयात, कारण की मला पुण्यात मी पहिल्यांदा गणेशोत्सव साजरा करत होते, त्यामुळे मला एकही चान्स मिस करायचा नव्हता. त्यामुळे आम्ही संध्याकाळी म्हणजे एक साधारण रात्री 9-10 नंतर आम्ही गणपतीच्या दर्शनासाठी निघालो.
हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषणी गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे.
पूर्ण नाही झाली तर पण आपल्या मनात कोण एखाद्या माठातच पडलं पाहिजे. झालंय हिला बघा, हिचे सगळे विश पूर्ण झाले.
आणि जसं मी नेहमी म्हणते, हॅशटॅग कामाची पावती. एवढ्या गर्दीत सुद्धा लोकं मला ओळखत होती, माझ्यासोबत फोटो सेल्फी काढत होते. कामाची पावती मला तिथे मिळत होती आणि बाप्पाचा आशीर्वाद मी ह्याला म्हणू शकते. मानाचे गणपती तर आम्ही बघत होतोच, पण जवळपास जे काही मोठी मंडळं असतील तिथे सुद्धा आम्ही भेट देत होतो. नवसाचा गणपती असं या गणपतीचं नाव आहे. तिथे गेल्यावर कळालं की हे जे भांडं आहे ह्याच्यामध्ये एक कॉईन तुम्हाला टाकायचा आहे एका डिस्टन्सवरनं आणि पहिल्या झटक्यातच ते गेलं तर तुमची विश पूर्ण होते. सो मी आणि ओमकारने सुद्धा ते ट्राय केलं आणि गेस what, आमचं एका झटक्यात तो कॉईन त्याच्यात पडला. पुण्यामध्ये वावरताना एक गोष्ट मात्र खूप आवर्जून मी नोटीस केली, सगळीकडे भक्तिमय वातावरण होतं. कुठेच धक्काबुक्की नाही, कुठेच आरडाओरड नाही आणि सगळ्या मंडळांनी त्यांचं जे मॅनेजमेंट होतं ते कमाल केलेलं होतं.
गणपती बाप्पाचं दर्शन घेणं हा तर एक मोठा हेतू होताच, पण मोठमोठे देखावे, तिथली सजावट हे सुद्धा पाहणं त्याच्या मागचा उद्देश होता. केसरीवाड्याचा गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही पोहोचलो छत्रपती राजाराम मंडळ त्यांच्या इथे दर्शनासाठी. मंडळी, अशा पद्धतीने this video comes to an end. तुम्हाला असेच अमेझिंग व्लॉग्स पाहायचे असतील तर aishwarya pewal vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.